असा घाणा मी भरविते जात्या धून धावून. सईबाई ग बाई जात्या धून धावून. गणराया तुम्ही यावा माझ्या कार्याला धावून. सईबाई ग बाई माझ्या कार्याला धावून. असा घाणा मी भरविते जात्या हळकुंड वाहून. सईबाई ग बाई जात्या हळकुंड वाहून. देवा खंडेराया तुम्ही यावा माझ्या कार्याला धावून. सईबाई ग बाई यावा कार्याला धावून. असा घाणा मी भरविते जात्या सुपारीचा मान. सईबाई ग बाई जात्या सुपारीचा मान. नवरी प्राजक्ता ही माझी जणू तुळशीच पान. सईबाई ग बाई जणू तुळशीच पान. असा घाणा मी भरविते माझ्या प्राजक्ता बाईचा. सईबाई ग बाई माझ्या प्राजक्ता बाईचा. एवढ्या गोतात मुखडा दिसनावर माईचा. सईबाई ग बाई मुखडा दिसनावर माईचा. असा घाणा मी भरविते हळदी कुकाची बोळवण. सईबाई ग बाई हळदी कुकाची बोळवण. मेहंदी हाताला काढती नवरीची मावळण. सईबाई ग बाई नवरीची मावळण. असा घाणा मी भरविते कोण करती घाई. सईबाई ग बाई कोण करती घाई. कलवरी रेणुका हिला मेकअपला बाई. सईबाई ग बाई हिला मेकअपला बाई. असा घाणा मी भरविते.
कोण हळकुंड फोडती. सईबाई ग बाई कोण हळकुंड फोडती. भावजई सुजाताबाई दृष्ट नवरीचे काढीती. सईबाई ग बाई दृष्ट नवरीचे काढती. भावजई सुजाताबाई दृष्ट नवरीचे काढीती. सईबाई ग बाई दृष्ट नवरीचे काढीती. नवरीचे काढीती दृष्ट नवरीचे काढीती.